khamgaon तालुक्यातील पाळा येथील स्वर्गवासी निंबाजी कोकरे आदिवासी आश्रम शाळेत अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार करून लैंगिक शोषण केल्याची घटना उघडकीस आली होती. पीडित अल्पवयीन मुलीच्या पालकांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापक यांच्यासह बारा जणांना अटक केली होती. या प्रकरणी तत्कालीन पोलीस महासंचालक सतीश माथुर यांच्या आदेशाने एसआयटीची स्थापना करण्यात आली होती. khamgaon तालुक्यातील पाळा येथे स्वर्गवासी नीनाभाऊ कोकरे प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा होती. प्राथमिक व माध्यमिक अनेक विद्यार्थिनी शिक्षण घेत होत्या. दरम्यान दिवाळीच्या सुट्ट्या लागल्याने विद्यार्थी त्यांची गावी गेले. जळगाव खानदेश जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील हलखेडा येथील इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीने तिच्या पालकांना शाळेत मुलीवर लैंगिक अत्याचार होत असल्याची माहिती सांगितली. ही घटना उघडकीस आल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. सदर प्रकार गंभीर असल्याने पालकांनी गावातील पोलीस पाटील व सरपंच यांना माहिती दिली. सदर प्रकार माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांना सांगितला. आमदार खडसे यांनी तात्काळ मुक्ताईनगर पोलिसांना याप्रकरणी लक्ष घालण्याचे सांगितले. तसेच कृषीमंत्री तथा पालकमंत्री भाऊसाहेब फुंडकर यांनाही या प्रकरणाची माहिती देण्यात आली. नामदार फुंडकर यांनी पोलिसांशी संपर्क साधून प्रकरणातील सर्व आरोपीवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. यावेळी पोलिसांनी सदर प्रकरणातील बारा आरोपींना अटक केली होती.